संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी काही विशेष अधिकारी हेड ऑफिसला तैनात केलेले आहेत. त्यातील एका अधिकाऱ्याला संस्था दरमहा 65,000 रुपये पगार देते. मात्र हे अधिकारी संस्थेचं काम करण्याऐवजी दिवसभर विमा एजंटचं काम करत असतात. त्यांनी MD साहेबांचा धाक दाखवून संस्थेतील कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय यांचा विमा उतरवलेला आहे. यातून त्यांना महिन्याला साधारण लाखभर रुपये कमिशन मिळते. त्यामध्ये MD साहेबांची टक्केवारी ठरलेली आहे. या अधिकाऱ्याच्या या व्यापामुळे कोल्हापुरातील संस्थेची एक शाखा बंद करण्याची नामुष्की संस्थेवर आलेली आहे. दुसरे एक अधिकारी, त्यांना संस्था 50,000 रुपये पगार देते. मात्र हे संस्थेमध्ये काय काम करतात आज अखेर संस्थेतील एकाही कर्मचाऱ्याला कळून आलेलं नाही. मात्र त्यांचं एक मुख्य काम म्हणजे रोज संध्याकाळी माजी चेअरमनांच्या घरी जाणे व दिवसभरात झालेल्या घडामोडी त्यांना सांगणे. मागे एकदा त्यांनी MD साहेबांच्या भ्रष्टाचाराचे पुरावे माजी चेअरमन साहेबांना दिले होते. मात्र माजी चेअरमन साहेबांनी याबाबतीत कोणतीही कारवाई केली नाही. मात्र त्या अधिकाऱ्याचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी झाला. तिसरे एक अधिकारी, त्यांना संस्था तब्बल 71,000 रुपये पगार देते. मात्र या अधिकाऱ्याने मोठा कहरच केला. या अधिकाऱ्याने संस्थेतील एका शाखेमध्ये साधारण 282 विनातारणी कर्ज खाती टाकली. त्यासाठी बोगस कागदपत्राचा वापर केला. ज्यांच्या नावे हे कर्ज टाकले त्या एकाही व्यक्तीला याबाबत कल्पना नाही. ही रक्कम साधारण 3.5 ते 400 4 कोटीच्या आसपास जाते. याबाबतीत त्यांना मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा पूर्ण पाठिंबा आहे. MD साहेब अशा अधिकाऱ्यांना पाठीशी घालत आहेत आणि त्यामुळे आज अखेर ही संस्था काही कोटींना तोट्यात गेलेली आहे. आणि MD साहेबांच्या ह्या अशा वृत्तीमुळे संस्थेच्या कामकाजावर फार मोठा परिणाम झालेला आहे. माझी संस्थेचे चेअरमन व व्हाईस चेअरमन यांना नम्र विनंती आहे की तातडीने त्यांनी संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांची हकालपट्टी करावी आणि त्यांची हकालपट्टी करणे तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही राजीनामा देऊन घरी स्वस्थ बसावे. धन्यवाद.